Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
खासदार सुनील तटकरे यांना तिकीट जाहीर झालं असून त्यानंतर त्यांनी प्रथम रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराजांचं दर्शन घेऊन पुन्हा निवडून येण्यासाठी साकडं घातलंय.
यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना आमदार रोहित पवारांच्या टीकेला उत्तर देताना तटकरे म्हणाले, रोहित पवार हे बालवाडी शाळेचे प्रमुख आहे. त्यांनी मला राजकारण शिकवू नये. श्री धावीर महाराज आमचे श्रद्धास्थान आहेत. मी त्यांच्या नेहमीच चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतो. आज देखील तिकीट जाहीर झाले त्यानंतर श्री धावीर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे. निवडणुकीच्या पुढील नियोजनासंबंधी लवकरच मुख्यमंत्री आणि भाजप वरिष्ठ नेते यांची बैठक होणार आहे. त्यात मी उपस्थित राहणार आहे. त्यात निवडणुकीचे नियोजन ठरणार आहे. यावेळी त्यांच्या समवेत वरदा तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, तालुका अध्यक्ष विनोद भाऊ पाशीलकर, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, शहर अध्यक्ष अमित उकडे, माजी नगरसेवक महेंद्र गुजर, महेश कोल्हटकर, अहमद दर्जी, प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे, जिल्हा सरचिटणीस सुरेश मगर आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि सदस्य, रोहेकर नागरिक उपस्थित होते.
प्रार्थना धावीर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केली आणि ही भावना या ठिकाणी प्रार्थना करत असताना महायुतीला सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व असं यश त्या ठिकाणी मिळावं. दादांच्या नेतृत्वाखाली पहिल्या प्रथमच आज आम्ही स्वतंत्रपणाने निवडणुका लढतो. स्वतंत्रपणाने म्हणजे राष्ट्रवादीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यामध्ये सुद्धा शंभर टक्के यश आमच्या पदरामध्ये पडावं अशीच प्रार्थना श्री धावीर महाराजांच्या चरणी या ठिकाणी मी केली.
तर रोहित पवार यांनी टीका केलेली आहे की सुनील तटकरे आज अजित पवारांसोबत आहेत, पण भाजप मध्ये जायची वेळ आली तर सुनील तटकरे पहिले उडी मारतील म्हणून.
काय की रोहित पवार हे बालवाडी मित्रमंडळाचे प्रमुख आहेत. बालबुद्धीपेक्षा <clears throat> त्यांना काय फार सुस्त असं मी मानत नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही, मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न करू नये एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदय, Raigad रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, शिवसेनेचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी, आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख प्रमोद भुसाळकर, अशा विकास गोगावले अशा शिवसेनेच्या एक प्रमुख नेत्यांची बैठक माझ्यासमवेत त्या ठिकाणी झाली. आम्ही चर्चाही केली, निवडणुकीची रणनीती, निवडणुकीचा एकंदरीत आढावासुद्धा त्या ठिकाणी घेतला. त्यामुळे आजपासूनच शिवसेना महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने अधिक सक्रिय त्या ठिकाणी झालेली आहे. योगेशजी कदम यांचा काल संपर्क जरी झाला नाही तरी ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांनी अगोदरच लोटे परशुरामच्या परिसरामध्ये, गुहागरच्या परिसरामध्ये दोन मोठ्या जाहीर सभा त्या ठिकाणी घेऊन जवळपास प्रचाराची सुरुवात त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.